नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण जर ई पीक पाहणी केली नसेल तर आपण लगेच ई पीक पाहणी करून घ्या, कारण की मित्रांनो, आपल्याला ई पीक पाहणी केली नसेल तर भविष्यात PM किसान निधी तसेच namo shetkari योजना आणि इतर शासकीय योजनासह विमा योजनेपासून वंचित राहावे लागू शकते. तर मित्रांनो, ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ दिली आहे. मग ही ई पीक पाहणी जर केली नाही तर शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. मग ते नुकसान कशा प्रकारे होणार आहे, कोणकोणते तोटे तुम्हाला होणार आहे, त्याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, या ठिकाणी शासनाने अतिशय महत्त्वाचं असं पत्र, शासन निर्णय या ठिकाणी काढलेला आहे. प्रति विभागीय आयुक्त सर्व विषय आहे राज्य खरीप हंगाम 2024 मधील शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीला 7 दिवसांची मुदतवाढ देण्याबाबत. मग मित्रांनो, राज्यात खरीप हंगाम सन 2024-25 हा दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून सुरू करण्यात आला आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2024 पर्यंत शेतकरी स्तरावरील पीक पाहणीकरिता उपलब्ध आहे. परंतु राज्यात बहुतेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी विहित मुदतीत पूर्ण झाली नाही असे निदर्शनास आले आहे. तसेच अद्याप याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी न झाल्याने शेतकऱ्यांमार्फत पिकांची नोंदणी ही अत्यंत कमी प्रमाणात झालेली आहे. मग त्यानुसार मित्रांनो, खरीप हंगाम 2024 करिता 7 दिवसांची म्हणजे 23/9/2024 पर्यंत या ठिकाणी शेतकरी स्तरावरील पीक पाहणी नोंदविता येणार आहे. या ठिकाणी मुदतवाढ दिलेली आहे. तसेच मित्रांनो, तलाठी आणि सहाय्यक स्तरावरील पीक पाहणीला सुद्धा 7 दिवसाची मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्यांची मुदतवाढ म्हणजे 24 सप्टेंबरपासून ते 23/10 पर्यंत हे पीक पाहणी करणार आहेत तलाठी आणि सहाय्यक कृषी सहाय्यक. तसेच याबाबत योग्य प्रचार प्रसिद्धी करून शेतकऱ्यांमार्फत जास्तीत जास्त पीक पेरा नोंदी करण्याबाबत योग्य ते निर्देश आपल्या स्तरावरून देण्यात यावेत व दिलेल्या मुदतीवाढीचा वापर करून शेतकऱ्यांना स्वतः पीक पेरा नोंदवता येईल याबाबत जनजागृतीसाठी योग्य ती कार्यवाही करावी, असे हे शासनाचे पत्र या ठिकाणी आयुक्त, अप्पर सचिव, प्रधान सचिव, कृषी आयुक्त, जिल्हाधिकारी, तहसीलदार तसेच कृषी सहाय्यक, तलाठी या सर्वांना याच्या महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. ई पीक पाहणी ही किती महत्त्वाची आहे, कारण की मित्रांनो, भविष्यात आपल्याला ज्या योजना मिळणार आहेत, ज्या सवलती मिळणार आहेत, जे लाभ मिळणार आहे शेतकऱ्यांना, त्यापासून आपल्याला वंचित राहावं लागू शकतं ई पीक पाहणी केली नाही तर. तर मग मित्रांनो, ही ई पीक पाहणीची आधीची मुदत 15 सप्टेंबरपर्यंत होती, ती वाढवून आता आपल्याला 21 सप्टेंबर 2024 पर्यंत करण्यात आलेली आहे. मग पीक नोंदणी न केल्यास आपल्याला कोणकोणते तोटे होणार आहे? साठी शासनाने 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत आपल्याला संधी दिली होती, परंतु शेतकऱ्यांचे या ठिकाणी ई पीक पाहणी झालेली नाही. मग अनेक प्रॉब्लेम आहे, सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम आहे, रेंजचा प्रॉब्लेम आहे. तसेच काही शेतकऱ्यांचा आपण ई पीक पाहणी करायला गेलं तर फोटो काढला तर वेगळ्याच पिकाचा फोटो येतोय. तसेच आपलं ठिकाण आणि ई पीक सर्वेचं ठिकाण याच्यामध्ये अंतर पडतं आहे, काही 400 मीटर दूर दाखवते, काही 500 मीटर दूर दाखवते, अशा प्रकारच्या अनेक अडचणी येत होत्या. परंतु मित्रांनो, ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. जर आपण ई पीक पाहणी केली नाही तर आपल्याला भविष्यात खूप साऱ्या नुकसान होऊ शकते. खूप पाहणी केली नाही तर भविष्यात आपले खूप सारे नुकसान या ठिकाणी होणार आहे, आपल्याला अडचणी येणार आहे. तर मग कोणकोणत्या जर ई पीक पाहणी केली नाही तर आपल्याला कोणकोणत्या अडचणी येणार आहे ते आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, ई पीक पाहणी नोंदणीसाठी आता मुदतवाढ 23 सप्टेंबर 2024 पर्यंत आपल्याला देण्यात आलेली आहे. पीक नोंदणी न केल्यास होणारे तोटे कोणकोणते आहे, तर शेतकऱ्यांचे अशा प्रकारचे नुकसान होणार आहे ते खालीलप्रमाणे. तर मग चालू वर्षाचा 2024-25चा सातबारा तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही ई पीक पाहणी केली नाही तर. तुम्हाला कर्ज प्रकरण करता येणार नाही. तुम्हाला जे शेतीवर आधारित जे कर्ज मिळतं किंवा जे पीक कर्ज असतं ते सुद्धा मिळणार नाही. पीक विमा मिळणार नाही. तुमचा ई पीक पाहणी जर केलेली नसेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. सातबारा क्षेत्र पडीक दिसेल, तुमच्या सातबाऱ्यावर क्षेत्र हे पडीक दिसणार आहे. मित्रांनो, शासकीय अनुदान मिळणार नाही. भविष्यात नुकसान झाल्यास पिकांच्या ज्या नुकसानीचे ई पंचनामे सुद्धा होणार नाही. जे पाऊस, अतिपाऊस झाला, दुष्काळ पडला, ज्या पद्धतीचे हे पंचनामे होऊन तुम्हाला मदत मिळतात शेतकऱ्यांना, ती सुद्धा मिळणार नाही. तसेच मित्रांनो, अनुदानासाठी, अनेक अनुदानासाठी तुम्हाला अडचणी येणार आहे. तसेच व्यवसाय संदर्भात, शेळीपालन वगैरे इतर जे शेतीवर आधारित अनुदान मिळणार आहे ते कुठलंही अनुदान तुम्हाला मिळणार नाही. तसेच मित्रांनो, खरेदी विक्रीसाठी अडचणी येणार आहे. तुम्ही शेती क्षेत्र आहे, पडीक आहे आणि तुम्हाला जर खरेदी विक्री करायची असेल त्यासाठी सुद्धा तुम्हाला अडचणी येणार आहे. तसेच मित्रांनो, भविष्यात आता तुम्हाला माहीत आहे दिवसेंदिवस या ठिकाणी शासन त्यांच्या योजनांचे जे नियम आहे ते कडक करत आहे. जर तुमच्याकडे शेती आहे पण ती पडीक दिसत असेल तर तुम्हाला तुमचा जो PM किसान आणि नमो शेतकरीचे पैसे मिळतात ते सुद्धा मिळण्यास तुम्हाला अडचण येणार आहे. कारण की मित्रांनो, शेती संदर्भात जर आपण या ठिकाणी लाभ घेतो आहे तर आपल्या सातबाऱ्यावर जर आपल्या पिकाची नोंद नसेल तर त्या ठिकाणी आपण ह्या लाभापासूनही भविष्यात वंचित राहू शकतो. तसेच मित्रांनो, सातबारा निगडीत ज्या योजनांचा लाभ मिळतो त्या योजनांचा लाभ मिळणार नाही. शेती संदर्भातले, विहिरी संदर्भातले, तसेच DBT मार्फत अनेक योजना असतात त्यासुद्धा तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणजे सातबारा संदर्भातील, शेती संदर्भातील कुठल्याच योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकणार नाही.
त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ई पीक पाहणी करणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला जमत नसेल तर कोणाजवळून करून घ्या, इतर शेतकऱ्यांची मदत घ्या, पण ई पीक पाहणी ही लगेच करून घ्या, तरच आपल्याला भविष्यात ज्या अडचणी येणार आहेत, तोटे होणार आहेत, हे होणार नाही. आपण आपल्या शेतकरी योजनांच्या लाभापासून वंचित राहणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असं व्हिडिओ आहे, आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.